Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. पळशी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन. उमरखेड शहराजवळच असलेल्या दागाव येथील स्टुडंट वेलफेअर इंग्लिश स्कूलच्या बसचा पळशी फाटा येथे पंचवीस जानेवारी रोजी बस पलटी होऊन भीषण अपघात झाला होता. या अपघातात दागाव येथील इंग्लिश स्कूलचे पंधरा ते वीस विद्यार्थी होते. त्यातील बरेच जण जखमी झाले होते, परंतु दुर्दैवाने त्यातील एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. तिचे नाव महिला अप्पाराव सरकाटे, वर्ग नववा, राहणार दिवट पिंपरी असे असून कुमारी महिमा ही अप्पाराव सरकाटे यांची एकुलती एक मुलगी होती. त्यामुळे दिवट पिंपरी, मुळावा, पोफाळी, पळशी येथील ग्रामस्थ व पालकवर्ग आक्रमक झाले होते. त्यांनी स्टुडंट वेलफेअर इंग्लिश स्कूलच्या व्यवस्थापनावर कार्यवाही करावी व त्यांना अटक करावी यासाठी पळशी फाटा येथे शेकडो ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे काही वेळ येथे वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या आणि यामुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. उमरखेडचे डीवायएसपी हनुमंत गायकवाड साहेब वेळीच हजर झाले आणि त्यांनी जनतेला आश्वासन दिले की आम्ही पुढील कार्यवाही करत आहोत, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
आता वरिष्ठाकडे वर्ग झाला, पुन्हा त्याच्यात आमचा टाइम जाईल.
त्यांच्याविरुद्ध लेखी एलिगेशन आले ना, लेखी निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते तपास होतो.
आता उद्या सात तारखेला आरोपीला अटकपूर्व जामीन भेटणार आहे किंवा त्याची
माहिती भेटली किंवा काय आमच्या उणीव आहेत असं वाटत असेल तर रस्त्यावर न चर्चा करता तपास अधिकाऱ्याचं ऑफिस आम्ही ओपळलं ठेवू, तिथं तुम्ही दहा ते दोन पर्यंत कधीही भेटू शकता. झालं, आणखी काय म्हणणं आहे? राहिला प्रश्न तुमचं जे वारंवार चाललंय, ऐका. दुसरी गोष्ट आहे की ग्रामीण भागामध्ये, ऐका मनोजराव, ग्रामीण भागामध्ये असा समज असते की अटक म्हणजेच अंतिम कारवाई. अटक ही अंतिम कारवाई नाही. कोर्टात जोपर्यंत त्याला शिक्षा होणार नाही तोपर्यंत ती अंतिम कारवाई नसते. अटक हे तपासाचा भाग आहे की त्या आरोपीकडून काही माहिती हवी असेल, काही सामान जप्त करायचं असेल, त्याच्यासाठी अटक आवश्यकता आहे. अटक अटक हाच मुद्दा नका करू. त्याच्यामध्ये हा तीनशे चार जो आहे कोर्टात कसा टिकल, आता तर एकशे पाच नवीन काय कोर्टात कसा टिकल हे आपल्याला बघावं लागणार आहे. सदोष मनुष्यवध आहे का तीनशे चार आहे, अशा ह्याच्यात डिफरन्शिएट करणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळं तसे काय जिम्मेदारी आहे, पालकाची काय जिम्मेदारी आहे, वाहन चालकाची काय, नवीन गव्हर्नमेंट गाडी असू तुम्हाला दाखवतो. गव्हर्नमेंट एखादी घटना घडली त्याच्यावर उपाययोजना शोधते ना.